त्यांनी जे केलं ते तुम्हाला 63व्या वर्षीही जमलं नाही, जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांना सुनावलं. मुंबई, 27 डिसेंबर 2023. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी 2 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर वसंतदादा पाटील यांचं सरकार पाडल्याची टीका केली. मी वयाच्या 60व्या वर्षी वेगळी भूमिका घेतली, काहींनी 38व्या वर्षी वेगळी भूमिका घेत वसंतदादा पाटील यांना बाजूला केलं, असा टोला ajitpawar यांनी लगावला. त्यांच्या या टीकेला शरद पवार यांनी उत्तर दिलेलं, पण आता शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी खोचक शब्दांमध्ये प्रत्युत्तर दिलंय. स्वकर्तृत्वावर तयार झालेले शरद पवार आणि काकांच्या सावलीत वाढलेले ajitpawar यांच्यात बरंच अंतर आहे, अशा शब्दात जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांना सुनावलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांनी ट्विटरवर भूमिका मांडलेली आहे. यामध्ये त्यांनी ajitpawar यांनी ज्या प्रकरणावरून शरद पवारांवर टीका केली त्यावेळच्या परिस्थितीवर भाष्य केलं आहे. शरद पवार जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा ते 38 वर्षांचे होते. पुरोगामी लोकशाही दल म्हणजेच पुलोद या आघाडीची कल्पनाही समाजवादी नेते SM Joshi यांनी पुढे आणली. नाशिकराव तिरपुडे हे वसंतदादांना देत असलेल्या त्रासाबद्दल मंत्रिमंडळात उघड चर्चा होती, पण त्या काळात दिल्लीच्या हायकमांडमध्ये नाशिकराव तिरपुडेंचा दबदबा होता. अशा परिस्थितीत काहीतरी केलं पाहिजे असे सर्वच पुरोगामी नेत्यांना वाटत होतं. अन यशवंतराव चव्हाणांनी मान हलवल्यानंतरच पुढील घडामोडी घडल्या. यामध्ये सर्वात मोठी भूमिका SM Joshi यांची असल्याकारणाने त्यांनी शरद पवार यांचं नाव सुचवलं, असं जितेंद्र आव्हाड म्हणालेले आहेत.
सर, पुणे जिल्हा नियोजन समितीमध्ये आता गोंधळ उडालेला आहे. जे सदस्य आहेत, म्हणजे शिंदे गट असेल आणि भाजप असेल, यांनी दादांवरती आक्षेप नोंदवलेला आहे की त्यांना वाढीव जो निधी आहे तो दिलेला नाही आणि या विरोधात आम्ही कोर्टात जाणार असल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे.
त्याच्याबद्दल काय मी बोलू इच्छित नाही. दादांच्या स्वभावाची ओळख आता कदाचित त्यांना नव्याने झाली असेल. पण पहिली गोष्ट, राम मंदिरात जाण्यासाठी VIPच लागतील का तुम्हाला? समाज इथल्या एखाद्या मागासवर्गीयाने, दलितांनी सांगितलं की माझी इच्छा आहे, तर तुम्ही त्याला सांगणार काय तू VIP नाही आहेस, तू मागे हो? हेच तर आम्ही म्हणतो, तुम्हाला काय आणायचं नेमकं देशामध्ये? देशामध्ये सर्वांना मंदिरं उघडी करणारे बाबासाहेब हवेत की मंदिराचा दरवाजा लहान करून फक्त VIP अमुक हे तमुक हे? नाही चालणार, तोडून टाकू दरवाजे. तुम्ही आम्हाला रोखू शकत नाही, आता कायद्याने रोखू शकत नाही. राम मंदिर ही कोणाच्याही बापाची जागीर नाही आणि राम हा तुमच्या मालकीचा नाही. तेव्हा हे एखाद्या दिवस जे काय थोतांड करायचं तेवढं करून घ्या. कारण कसं आहे, निवडणुकीचं वर्ष आलं की रामाचा बाजार मांडतात, अख्ख्या देशाला माहिती. काहीच काम करायचं नाही 4.5 वर्ष आणि शेवटचे 5-6 महिने राम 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 राम. जनता ह्यांना एकदा राम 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 म्हणायची वेळ आणणारच आहे.
सर, मोदी आणि रामललाचा एक फोटो व्हायरल होतो. मोदी भूमिकाच पाहताय.
ह्याच्यावरनंच वाढलेलं अहंभाव किती मोठा आहे हे दिसतंय ना.
अहम ब्रह्मास्मी असं मराठीमध्ये आपल्या साहित्यामध्ये लिहिलेलं आहे ना.
तर ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आता कारवाई सुरू झाली.
Bureau report, SBN Marathi, Mumbai, Thane.